नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे अख्खा मसूर, ढाबा स्टाईल अख्खा मसूर. तर इथे मी मसूर घेतला आहे. हा आहे ना मी रात्री उशिरा भिजवलेला आहे, म्हणजे चार ते पाच तास भिजवलं आहे, छान भिजल्या गेलं आहे. तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता त्यासाठी आपण इथे चार कांदे, दोन टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट आणि आणखीन पावडर मसाले लागतील आपल्याला. तर इथे मी आता पहिले कांदा आहे हा एकदम बारीक चिरून घेणार आहे, बारीक कापून घेणार आहे. तर मस्त एकदम बारीक कापायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने मी असा मस्त बारीक चिरून घेत आहे. तर मैत्रिणींनो, जर माझी ही रेसिपी आवडली असेल आणि पहिल्यांदाच तुम्ही माझी ही रेसिपी पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा, त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर मैत्रिणींनो बघा असा बारीक कांदा मी सर्व कापून घेतलेला आहे. आता त्याचबरोबर आहे ना टोमॅटो पण कापून घेते. टोमॅटो पण आपल्याला असा बारीकच चिरून घ्यायचा आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. अगदी मस्त घरच्या साहित्यात आपण घरच्या मसाल्यामध्ये बनवलेला आहे आणि खूप मस्त लागतो भाकरी चपातीबरोबर पण खायला. तर चला आता कांदा आणि टोमॅटो कापून झालेला आहे. ते इथे मी कुकरमध्ये बनवणार आहे, म्हणजे एक पाच ते दहा मिनटात आपला हा अख्खा मसूर तयार होतो. तर कुकर बघा ठेवला आहे. आता यामध्ये एक तीन ते चार पळी आपण तेल घ्यायचं. तेल थोडं आपण जास्त लागतं कारण ढाबा स्टाईल बनवतोय. तेल हे छान गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण छान असं पाव चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललं आहे पहा. आता यामध्ये आपण जो कांदा कापून घेतला आहे हा टाकून घ्यायचा आहे. कांदा छान असा मस्त परतवून घ्यायचा. असा मस्त कांदा बघा छान परतून झाला आहे. आता यामध्ये आपण अद्रक लसूणची पेस्ट आहे ही टाकायची आहे. एक चमच्यासारखी मी ही पेस्ट टाकते, तर आपण डबल फोडणी देणार आहोत. आता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने सर्व छान अद्रक लसूण कांदा छान एकजीव झालेला आहे. आता यामध्ये एक अर्धा चमचा मी लाल तिखट म्हणजे लाल मसाला टाकलेला आहे. त्यानंतर गरम मसाला, एक पाव चमच हळद, त्यानंतर आपण आपला घरगुती जो मसाला असतो घाटी मसाला आहे हा टाकलेला आहे. आता हे सर्व मसाले आपण छान असं परतवून घ्यायचे.
बघा असे मस्त परतून घ्यायचे, तेव्हाच आपला हा जो मसूर आहे आख्खा मसूर हा खूप छान लागतो खायला. आता यामध्ये बघा छान आपण मसाले परतवून घेतलेले आहेत. आता हा टॅमॅटो आहे हा आपल्याला सर्व टाकून घ्यायचा आहे. टॅमॅटोसुद्धा छान एकजीव करून घ्यायचा. आपण जर कुकरमध्ये बनवलं ना का पटकन बनतो, कढईमध्ये पण होतं, पण मी कुकरमध्ये झटकीपट बनणार आहे. यानंतर आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि लवकर टॅमॅटोसुद्धा आपला हा मऊ पडेल. त्यानंतर कढीपत्ता परत एकदा छान मिक्स करून घ्यायचे. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. आता बघा सर्व मसाले छान परतवून झालेत. आता आपण हा मसूर आहे हा मी सव्वाशे ग्राम भिजवला होता, त्यामुळे भरपूर फुलून झालेला आहे. आता हा सर्व मसूर आपण यामध्ये टाकून घेतला आहे. पूर्ण एकजीव परत करत करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण छान असे मसाले परतून झाले, सर्व एकजीव झाले. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आपल्याला थोडा रस्सा पाहिजे असेल, लसलसीत पाहिजे तर थोडं जास्त टाका. इथे मी एक तांबे पाणी टाकून घेतलेलं आहे. आता इथे आपण झाकण बंद करायचं आहे आणि तीन ते चार शिट्ट्या घेणार आहे मी. आता या तीन चार शिट्ट्या आपण घ्यायच्या मध्यम गॅसवरती, जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे. तर मस्त मसूर शिजतात आणि एकदम गळत पण नाही. कुकर बघा छान थंड झालेला आहे. आता मी खोलते, तर झाकण काढले बघा तुम्ही, इतकी मस्त तरी आले आणि एकदम भारी झालं आहे. तर आता इथे मी कढई ठेवून घेतले, कारण इथे याला फोडणी द्यायची आपल्याला. तर आपण डबल फोडणी देणार आहोत. इथे मी तेल ओतून घेतले, एक दीड पळी तेल घेतलेलं आहे. तुम्ही इथं बटर, तूप हे सुद्धा वापरू शकता. त्यानंतर खूप थोडंसं असं पाव चमच्यापेक्षा पण अर्ध जिरं टाकले फोडणीला. त्यानंतर दोन सुक्या मिरच्या लाल आणि एक पाच सहा पाकळ्या मी लसणाच्या घेतल्या, त्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. आता हा लसूण पण चांगला गुलाबी होईपर्यंत परतवायचा. ह्याचा ना मस्त असा ही फोडणी आहे ना लसणाची, खूप भारी लागते ह्याच्यात, तर नक्की तुम्ही ही फोडणी द्या. आणि यामध्ये अगदी थोडंसं लाल तिखट घेत आहे, लाल मिरची पावडर. आता कसं तेल जास्त गरम झाले ना, मिरची पावडर टाकल्यानंतर लगेचच आपण वरनं हा मसूर टाकून घ्यायचा आहे.
बघा, जबरदस्त असा हा तडका लागला आहे, मस्त फोडणी झालेली आहे. आता यामध्ये थोडंसं मी पाणी टाकते, कारण एक आपल्याला उकळी काढायची, एक वाफ काढायची आहे. तर थोडंसं पाणी टाकून घेतले बघा, जबरदस्त झालं आहे. आहा, आता वरनं मस्त कोथिंबीर. तर ढाबा स्टाईल आख्खा मसूर हा आपण तयार केला आहे घरच्या मसाल्यांमध्येच. मस्त झाला आहे, खूप मस्त असा घमघमीत असा वास येतो आहे. आहा, पाहू शकता. चला तर मी आता लगेच ताट केलेलं आहे. इथे मी भात आणि भाकरी करून घेतली आहेत, कारण तांदळाची भाकरी मी भरपूर वेळा दाखवले. जबरदस्त झालं आहे बघा, मस्त अशी तरी आलेली आहे. आपण जेव्हा ढाब्यावर खातो ना तर पहिले आहे ना ह्याला तरी भरपूर असते. चमचमीत झणझणीत असा हा आख्खा मसूर तयार आहे. सर्वांनी या जेवायला आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कसं झालं आहे म्हणून. आणि मैत्रिणींनो एक लाईक पण करा. आहा बघा. चला तर परत भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.